कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपादक छत्रपती शिवाजीराजे भोसले, ज्याच्या इतिहासाची पाने चालताना अंगावरती शहारे उमटतात, ज्यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी कुलभूषण ग्रंथ लिहून संस्कृत भाषेवरती प्रभुत्व मिळवलं, छत्रपती संभाजीराजे भोसले. अज्ञानरूपी अंधकाराला संपविणारे युगप्रवर्तक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, करवीर नगरीचा राजा छत्रपती शिवरायांचा वारस छत्रपती शाहूराजे, गुलामाला गुलामीची जाणीव करून देणारे परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या थोर महापुरुषांच्या विचारांना व कार्यांना प्रथमतः अभिवादन. मित्र हो, आज मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केलं आणि या आमरण उपोषणाच्या जो हा आमरण उपोषणाचा जो हा लढा होता, या लढ्यामध्ये हजारो मराठे त्या ठिकाणी सामील झाले आणि मुंबईला गेले. पण या महाराष्ट्र सरकारने आपल्या मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. भारतीय संविधानामध्ये तीनशे चाळीसव्या कलमानुसार आपल्याला कुणबी म्हणून आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे आणि लगेच महाराष्ट्रामध्ये सत्तावन्न लाख नोंदी या ठिकाणी सापडलेल्या सुद्धा आहेत. तरी पण महाराष्ट्र सरकारने आपल्याला जे कुणबी म्हणून ओबीसी मध्ये जे आरक्षण द्यायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं नाही आणि आपल्या मराठा समाजाची त्यांनी फसवणूक केलेली आहे. आणि एवढी फसवणूक केल्यावर सुद्धा आज आपल्याला या लोकशाहीच्या मार्गाने आपल्याला सरकारला लोकशाहीच्या मार्गाने आपल्याला आव्हान द्यायचं आहे. तर या ठिकाणी लगेच आपल्याला लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्या गावामधून सुद्धा आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तरी बहुजन मराठा समाज बांधवांनी जे आपल्या गोरगरीब लेकरांच्या अधिकारासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण धरलेलं आहे, तरी सरकारने याची जाणीव घेतलेली नाही. तरी आपल्याला या ठिकाणी आता आपल्या गावातून येणाऱ्या ह्या लोकसभेला सामोरं जायचं आहे, तर आपल्याला लोकशाहीच्या मार्गानेच लढा देण्यासाठी आपल्या गावातून व्यंकटराव रघुनाथ पाटील कवळे व कैलास दादाराव पाटील कवळे या दोघांची या ठिकाणी उमेदवारी आपल्याला भरायची आहे. तरी गावकऱ्यांनी जास्तीत जास्त योगदान या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. तरी आपण आरक्षणाच्या बाबतीमध्ये खरंच आपलं फार मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आज पंच्याहत्तर वर्षापासून मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. म्हणजे मराठा तितुका मिळवावा आणि निवडणूक पुरता खेळवावा अशी या ठिकाणी चाल या सरकारने केलेली आहे. त्यासाठी आपल्याला आरक्षणाच्या संदर्भामध्ये जास्तीचं काही बोलायचं नाही, पण येणाऱ्या ह्या लोकशाहीच्या मार्गाने या लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावातून दोन उमेदवार राहणार आहेत, तरी त्या उमेदवाराचं नाव मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तरी गावकऱ्यांनी सहकार्य करावं ही विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
एक मराठा.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.